देखिए, Pandurang Amle तो मेरे बचपन के दोस्त हैं और हम एक विभाग में रहने वाले ही है. हमारे मुंबई से जो इधर आके वसाहत में इन्होंने जो काम किया, इधर जो इधर के मुंबई मतलब इधर के जो जूने लोग हैं वो भी काम नहीं कर सके, इतना उन्होंने काम किया है नवी मुंबई में. और इनका नाम आज इनके पास मुंबई नवी मुंबई के नहीं कि मुंबई के कोई भी वासी कोई भी काम लेके आते तो ये काम हमारा पूरा करके देते हैं. और इनका इतना अच्छा इधर काम है. ठीक है, पार्टी लेवल में उनको उनकी सराहना नहीं हुई, उनको पूछा नहीं गया किंवा त्यांचं अ, अपेक्षा भंग केल्यात, पण आज ते आम्हाला वाटतंय की ते त्यां- तो आणि त्याचा पॅनल पूर्णपणे निवडून येईल हे आम्हाला अपेक्षा वाटते. कारण त्यांचं कामच एवढं होतं की आमच्या माझे पण जे काही मित्र आहेत इकडले राहणारे किंवा आमच्या परिचयाचे, ते सगळे त्याच्या संपर्कात आहे आणि आम्ही त्यांना सांगितलं आहे, जो चांगला काम करतो त्याला निवडून आणायचा तुम्ही प्रयत्न करायचा आहे. आणि त्यासाठी त्याच्या प्रचारासाठी आज आम्ही इथं सगळे जमलेलो आहे. आमचे मित्रमंडळ, ह्याच राहणारी सगळी मित्रमंडळ आलेलो आहे आणि त्याला आम्ही पूर्ण आमचा सपोर्ट आहे, आमच्या ग्रुपचा पूर्ण सपोर्ट आहे. आमच्या शांतिदूत सेवा संस्था, बाळगोपाळ मंडळ, अशा अनेक मंडळ आमचे संस्था आहे, त्यांना आम्ही त्यांना पूर्णपणे यांना सपोर्ट करत आहे.